नमस्कार, Archana Kitchen Raigad मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहे मिरची पावडर वर्षभर टिकण्या टिकण्याकरता स्टोअर करून कशी ठेवायची आणि दोन वर्ष ती अजून कशी चा टिकवायची तेही आपण पाहणार आहोत. एक किलो बेडगी मिरची घेतली आहे आणि दोन किलो संकेश्वरी मिरची घेतली आहे. मिरचीला दोन दिवस चांगलं ऊन द्यायचं आहे, जास्ती ऊन द्यायचं नाही. जर जास्ती ऊन दिलं तर मिरचीचा कलर जाऊ, masala आपला पाहिजे तसा होणार नाही लाल असा, म्हणजे मिरचीचा कलर थोडासा डल होतो, म्हणजे कमी होतो. त्याच्यासाठी दोन दिवसच कलर ऊन द्यायचं आहे. पाहू शकता मिरचीचा कसा आवाज येतोय, चांगल्या सुकल्यात मिरच्या, त्याला ऊन दिलं चांगलं मिरच्यांना. आणि ह्याचे देठ अशी मोडून घ्यायचे आहेत मिरचीची. मिक्सरचं भांडं साफ आणि स्वच्छ घ्यायचं आहे, कुठेही पाणी नाही पाहिजे, कारण का आपल्या ह्या मिरचीचा मिरची पावडर ही आपल्याला वर्षभर टिकवायची आहे. त्याच्यासाठी सगळं कोरडी भांडी भांडी घ्यायची आहे. आणि आता हे भांडंसुद्धा कोरडं घेतलं आहे, म्हणजे सुकं घेतलं आहे, कुठेही पाणी नाही आहे. आता हे न भाजताच बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये, भाजून नाही घेते, असेच डायरेक्ट घ्यायचे. दोन मिनटं थांबायचं आहे, मग झाकण उघडायचा. पटकन असं उघडलं झाकण तर ठसका लागू शकतो मिरचीचा. पाहू शकतात मस्त बारीक झाले मिरची पावडर. आता ही मिरची पावडर पिठाच्या चाळणीतनं चाळून घ्यायची. मिरची पावडर चाळून घेतली, मस्त अशी पावडर खाली झालेली पडलेली आहे. हे जाडसर आहे, हे मिक्सरमध्ये परत हे एकदा घालून बारीक करून घ्यायचं आहे. बेडगी मिरचीमध्ये जर काय तुम्हाला जर का तिखट आणखीन पाहिजे असेल, संकेश्वरी थोडीशी एवढी तिखट असतेच, पण तुम्हाला आणखीन जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही लोंगी मिरची ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे मसाल्याचा आणखीन तिखटपणा वाढेल. मिरची बारीक करून घेतली आहे, आता ही सुद्धा चाळून घ्यायची आहे. मिरची दळून झालेली आहे. जर तुम्हाला मिक्सरती दळायची नसेल तर तुम्ही गिरणीमध्ये जाऊन दळून आणली तरी चालेल. आता ही मी मिक्स मिक्सरमध्ये बारीक केलेली मिरची पावडर आहे आणि त्याच्यामध्ये ही बाकीचे जाडसर झालेली मिरचीचे शेवटचे हे पावडर आहे ती. आता ही पावडर तुम्ही मिरचीची जेव्हा तुम्ही ओलं खोबऱ्याचं जेव्हा वाटण घ्याल तेव्हा ते हे थोडं थोडं करून त्याच्यामध्ये वाटून घ्यायची ही मिरची पावडर, जी जाड आहे एकदम, पाहू शकता तुम्ही, जी बिया वगैरे शेवटचं राहिली असते मिरचीची त्याचेही जाड जाड राहिलेलं आहे त्याचं. आणि आता शेंगदाणा तेल घेतलं आहे, गरम करून घेतलं आहे, अगदी थोडंसं गरम घेत केलं आहे. बघा मी बोटी घालते याच्यात, एवढंच फक्त गरम करायचं आहे. एक वाटी मीठ घेतलं आहे, बारीक मीठ, एक वाटी शेंगदाणा तेल, असं हे दोन्हीही घ्यायचं आहे, कारण का आपलं हे वर्षभर आपल्याला मिरची पावडर ठेवायची आहे, त्याच्यासाठी आपला हा कलर मिरचीचा चांगला राहावा ह्याच्यासाठी शेंगदाणा तेल ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मीठ, म्हणजे आपले वर्षभर मसाल्याचा कलर जसा आहे तसाच राहतो. आता मी अर्धी वाटी ह्याच्यात घालून घेते. तीन किलोच्या मिरची पावडरसाठी एक वाटी मीठ घ्यायचं आहे आणि हा आता हे तेल, ही एक वाटी तेल घेतलं, दोन्ही ह्याच्यामध्ये अर्धी अर्धी वाटी घातलेली आहे. हे मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेतले तरी पण याला गुटळा गुटळा झाला ते बघा. त्याच्यात हे एकदा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरून घेतल्याने काय होईल की आपले हे गुटळा गुटळा पण राहणार नाही आणि तेल पण चांगले मसाल्यामध्ये मिक्स होईल. मिक्सरमधून फिरून काढला आहे masala. शेंगदाणे तेल ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे, कारण का आपला हा masala उपवासा दिवशीसुद्धा वापरू शकतात, म्हणून ह्याच्यामध्ये शेंगदाणे तेलच यूज करा, बाकीचं कुठलंही तेल यूज करू नका. म्हणजे आपलं हे उपवासा टायमाला सुद्धा ही मिरची पावडर तुम्ही यूज करू शकता. ही मिरची पावडर तुम्ही चिनी मातीच्या बरणीत किंवा चा-, काचेच्या बरणीत तुम्ही भरून ठेवू शकता आणि तुम्हाला पाहिजे त्या भाजीमध्ये तुम्ही ही मिरची पावडर यूज करू शकता.